हा निर्णय अचानक घेण्याचं कारण म्हणजे मागच्या वेळी आम्हाला जसं शिवसेनेवाल्यांनी फसवले.
हा निर्णय पूर्वीच घ्यायला लागत होता, परंतु थोडा वेळ झाला. हा निर्णय योग्यच आहे.
जे आतापर्यंत जेवढे निवडून आले त्यापेक्षा कितीतरी पटीने मोठ्या विजयानं फरकाने ते विजयी होतील, त्यात काही शंका नाही.
सगळ्या तालुक्यातून म्हणजे जिल्ह्यातून पण तसं होतं की बाबांना तिकीट मिळालं पाहिजे, कारण त्यावेळी लई इच्छा लोकांची होती की आणि शंभर टक्के साहेब त्यावेळी खासदार झाले.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आपण सध्या आहोत कागल मतदारसंघामध्ये आणि त्याचं कारण म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे माजी आमदार संजय बाबा घाटगे व त्यांचे पुत्र अमरीश घाटगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या या भूमिकेकडे नेमकं कार्यकर्ते कसे पाहतात, कार्यकर्त्यांमध्ये काय वातावरण आहे हे जाणून घेण्यासाठी आपण इथं आलो. तर चला मग काही कार्यकर्त्यांची बातचीत करणार. संजय बाबा घाटगे यांनी जो निर्णय घेतला हा योग्य आहे का असं तुम्हाला वाटतं?
आज काल जे निर्णय घेतला भाजपमध्ये प्रवेश करायचा ते योग्यच आहे. कार्यकर्त्यांच्या सर्वांच्या विचारानं त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि सर्व लोकांना बळ मिळण्यासाठी आणि तालुक्याचा विकास होण्यासाठी बाबांनी निर्णय घेतलेला आहे.
नेमक्या म्हणजे निर्णयाच्या मागची कारण काय असतात? म्हणजे ShivSena ठाकरे गटामध्ये ते होते, तर हा निर्णय अचानक घेण्याचं कारण काय?
हा निर्णय अचानक घेण्याचं कारण म्हणजे मागच्या वेळी आम्हाला जसं शिवसेनेवाल्यांनी फसवलंय, त्यानंतर आम्हाला तिकीट मिळणार होतं खासदारकीचं, ते पण मिळालं नाही, म्हणून बाबांनी हा निर्णय घेतला भाजपमध्ये प्रवेश करायचा.
म्हणजे MahavikasAghadi गेल्या वर्षी इथून विधानसभेसाठी उभा राहिले, म्हणजे त्यावेळी समित घाटगे म्हणजे भाजपमध्ये होते, नवीन आलेला उमेदवार उमेदवार दिली होती, काय कुठेतरी या निर्णयामुळे नाराज झाले असं वाटतं?
हा हो, हा बरोबर. हम्म त्यामुळे नाराज झाले होते ते. ते एकत्र त्यांचे हे असल्यामुळं बाबांना जे तिकीट द्यायचं ते समरजितना दिले त्यावेळी.
कागलला म्हणजे राजकारण विद्यापीठ म्हणतात, भविष्यात याचा काय परिणाम होईल असं वाटतंय राजकारणावरती?
नाही, राजकारणाचं भाजपमध्ये जे बाबांनी प्रवेश केला त्याचा चांगलाच परिणाम होणार.
आगामी
म्हणजे भाजप बाबांच्या बरोबर चांगल्या पद्धतीनं लोक कार्यकर्ते राहतील असा विश्वास आहे आमचा.
म्हणजे त्यांना जर प्रवेश करायचा असता तर आणखी म्हणजे विधानसभेच्या वेळी करू शकले असते, पण आता ही जी वेळ निवडली ही योग्य आहे का?
हम्म हे आताचीच योग्य आहे.
म्हणजे
आतापासून भाजप कार्यकर्ते तालुक्यातनं पूर्ण जमायला लागतील आणि पाठीशी राहतील बाबांच्या, असं ह्या योग्य निर्णयामुळे केले.
हा योग्य निर्णय घेतलेला आहे.
अं, काय वाटतं तुम्हाला की हा जो निर्णय घेतला हा योग्य आहे, काय वाटतं नेमकं?
हो, शंभर टक्के योग्यच आहे. हा निर्णय पूर्वीच घ्यायला लागत होता, परंतु थोडा वेळ झाला. हा निर्णय योग्यच आहे.
अं, कसं आहे यावेळी म्हणजे आता अं, पूर्वी ते बघितलं तर समरजित घाटगे हे भाजपमधून होते, त्यांच्या मागून कार्यकर्ते होते, तेच कार्यकर्ते संजय बाबांना साथ देतील का?
हो, शंभर टक्के त्यातील पन्नास टक्केपेक्षाही जास्त कार्यकर्ते आपल्या संजय बाबांना मानणारे आहेत आणि त्यात संजय बाबांना पाठिंबा देणार दिलेला आहे यावेळा. त्यामुळे योग्यच निर्णय साहेबांनी घेतलेला आहे.
पण दुसऱ्या विषय काय आलं की संजय बाबा हे कायमस्वरूपी मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागे किंवा त्यांना एक एक उजवा हात असायचा, असं म्हणजे त्यांचा हे असायचं, मग मैत्रीपूर्ण असायचं. पण या जे निर्णय आहेत तर ते राष्ट्रवादी सुद्धा प्रवेश करू शकले असते, ते न करता भाजपमध्ये प्रवेश केला, याकडे बघताय मग?
नाही, आता आणि आता इथे झालेलं आहे, त्यामुळे साहेबांनी हा निर्णय भाजपमध्ये जाण्याचा निर्णय योग्यच घेतलेला आहे.
आजकाल
त्यामुळे बाकीचे राष्ट्रवादी किंवा हे निर्णय म्हणजे जाण्याचा संभव प्रश्नच येत नाही.
कागल मतदारसंघाचा फायदा होईल?
शंभर टक्के फायदा होणार. इथून पुढच्या विधानसभा असू देत किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषद हे असू देत, त्यामध्ये शंभर टक्के भाजपला इथं मोठ्या प्रकारे मोठ्या संख्येनं उमेदवार निवडून येणार एवढं निश्चित.
साहेबांनी जो निर्णय घेतला तो अतिशय चांगला आहे. माननीय मोदी साहेब किंवा किंवा आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी साहेबांनी एक अतिशय चांगला निर्णय घेतला आहे, जे करून कार्यकर्त्यांना पाठबळ मिळेल. कार्यकर्त्यांची जी रखडलेली कामं असतील किंवा जे विविध प्रश्न असतील ते सुटण्यासाठी साहेबांनी हा निर्णय घेतला आहे आणि अतिशय चांगला निर्णय घेतला आहे. त्या निर्णयामुळे लोकांच्यामध्ये एक नव नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आणि चांगलंच याचा फायदा भाजपला होईल. <clears throat> भविष्यातील ज्या काही निवडणुका असतील त्यामध्ये नक्कीच Mahayuti जी आपली आहे, राष्ट्रवादी गट आणि शिंदे गट आणि आपला अजित पवार गट आणि भाजप, यामध्ये चांगल्या प पद्धतीने उमेदवार निवडून येतील. त्यामध्ये
त्यांचे पुत्र असले यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला आहे, तर येणारी गोकुळची निवडणूक कितपत योग्य ठरू शकते किंवा इतपत काय फायदा होऊ शकतो त्याचा?
दादांचं म्हणावं तर पहिल्यापासून ते अपराजित नेतृत्व आहे आणि ते कायमच अपराजित राहणार, त्यात काय वाद नाही. त्यामुळे आणि इथून पुढे पण आता जर त्यांना भाजप भाजपचं पाठबळ मिळाल्यामुळं जे आतापर्यंत जेवढे निवडून आले त्यापेक्षा कितीतरी पटीन मोठ्या विजयानं फरकाने ते विजयी होतील, त्यात काही शंका नाही.
पण कसं होतंय गोकुळचं जे समीकरण आहे वेगळं असतं, म्हणजे मुश्रीफ साहेब असतील, बंटी साहेब असतील, आणि आता भाजप म्हणलं भाजप म्हणलं की पुन्हा महाडिक आले, तर आता ते त्या सूत्रामध्ये कसं जुळवून घेतलं असं वाटतंय?
नाही घेतील जुळवून. ते जर विरोधक जरी असले तर सुद्धा ते सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद माध्यमातून दादांचं काम केलेलं आहे. शिक्षणामध्ये त्यांनी अतिशय चांगले निर्णय जिल्हा परिषद माध्यमातून घेतलेले आहेत, त्यामुळे एवढा काय त्याचा फरक होणार नाही, पण दादा चांगले होईल असं आम्हाला तर वाटते सध्या. असं
काय वाटतं या गोकुळमध्ये आता काय कोणाला साथ देते सध्या वाटतं, भाजप की पुन्हा भाजप?
गोकुळमध्ये सध्या भाजप? आता भाजपमध्ये आपल्या भाजपला साथ देणार ना. आता आता भाजपमध्ये आपण दादा आणि बाबा भाजपमध्ये गेल्यामध्ये भाजपला साथ देणार.
आता गोकुळचे समीकरण बघितलं तर पुन्हा त्यामध्ये आता कुठेतरी काय वाद
येणार का
हो, जो- जोडून घ्यायला पाहिजे.
जुळून गेला पाहिजे.
होय.
आता एक आणखी एक प्रश्न होता की आता सर्व शेतकऱ्यांचा म्हणजे शक्तीपीठ महामार्गासाठी बाबा हे अग्रेसर होते, पण भाजपची भूमिका ही होती की शक्तीपीठ मार्ग व्हावा. मग आता बाबांची काय भूमिका असेल यावरती?
नाही नाही, त्या शक्तिपीठासाठी बाबा हे अग्रेसर राहणारच. हो, म्हणजे बंद व्हावं म्हणून इथं आपल्या हां होऊ नये म्हणून त्यात अग्रेसर राहणार.
हा मार्ग होऊ नये.
भाजपचं याच्याबद्दल काय त्याने प्रेशर घेणार नाही.
भाजप, ShivSena आणि राष्ट्रवादी या कागल तालुक्यामध्ये कुठल्याही इतर पक्षाला जागाच देणार नाहीत की बाबा इथं जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, हे तिन्ही एकत्र गट असल्यामुळं शंभर टक्के ह्या तालुक्यामध्ये विकास होणार आणि चांगले मताधिकाने इतर जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती हे एकमेकांना निवडून येते.
ठाकरे पक्षाकडून त्यावेळी माझे आमदार किंवा निवडून आले होते, तर ठाकरे पक्षाकडून काय कमतरता भासली किंवा काय ज्याच्या निर्णय
कमतरता भासली म्हणजे काही गोष्टी बाबांना ज्या पाहिजे होत्या त्या मिळाल्या नाहीत. जे खासदारकीच्या टायमाला ज्यांना तिकीट जे पाहिजे होतं सगळ्या तालुक्यातून म्हणजे जिल्ह्यातून पण तसं होतं की बाबांना तिकीट मिळालं पाहिजे की ठाकरे गटाकडून, तर ते महाविकास आघाडीला त्यांनी असं
काँग्रेसला दिलं
कुठंतरी कुठंतरी हाच जो निर्णय आहे हा कुठेतरी कार्यकर्त्या जिवारी लागला होता.
काँग्रेसनं खेचून घेतलं आपल्याकडे, जिवारी लागला लागला शंभर टक्के. कारण त्यावेळी लई इच्छा लोकांची होती की आणि शंभर टक्के साहेब त्यावेळी खासदार झाले.
तुम्हाला काय वाटतं नेमकं काय शिवसेनेकडून ठाकरेकडून काय कमी पडलं?
आता बोललेत की ते अतिशय योग्य मुद्दा आहे की ज्यावेळी खासदारकीचं ज्यावेळी चालू होतं त्यावेळी साहेबांचं माननीय संजयबांचं किंवा दादांचं नाव अतिशय जिल्ह्यामध्ये होतं. त्यांचं कार्य पण तसं आहे पहिल्यापासून, त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळावी हे प्रत्येक कार्यकर्त्याचं मत होतं. आणि एंड टायमाला शेवटच्या वेळी ते उमेदवारी आपले हक्काचा मतदारसंघ असताना, ShivSena हक्काचा मतदार असताना तो दुसऱ्याला दिला, त्यामुळं भरपूर कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण झाली. कदाचित ते कारण असू शकते.
तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात, तर नेमकं काय वाटतं, मुश्रीफ साहेब त्यावेळी देखील विधानसभा निवडणुकीला मुश्रीफ साहेबांच्या बरोबर त्यांनी साथ दिली होती, महाविकास आघाडीला डावलून त्यांनी साथ दिली होती, कुठेतरी त्याच वेळी असं दर्शवलं होतं की बाबा महाविकास आघाडीतून बाहेर पडायचं असं वाटत होतं का?
असं काय वाटत नव्हतं त्यावेळी. बाबाने एक निर्णय मैत्री असल्यामुळं, मैत्रीपूर्ण असल्यामुळं मुश्रीफ साहेबांनाच त्यांनी मदत केली.
हो ना.
त्यांच्याबरोबर सर्व कार्यकर्ते बा मुश्रीफ साहेबांनाच होते त्यांच्या पाठीशी.
मग आता हीच मदत आता मित्र म्हणून गोकुळला करणार का?
करणार की शंभर टक्के करणार.
शंभर टक्के
मुश्रीफ साहेब बी आम्हाला करणार, हा आम्ही देणार.
ती येणार काळ ठरवेल.
ते आता पुढचा पुढं काय असेल ते ठरते, ते नेते मंडळी ठरणार.
बाबा प्रत्येक आंदोलनाला पुढे असायचे, पण कुठेतरी म्हणजे ShivSena असेल हे बाबांच्या बाबतीत विचार करायला किंवा त्यांना पद वगैरे देण्यात कमी पडलं असं वाटतंय तुम्हाला?
बाबांचा जास्त शिवसेनेवाल्यांनी ज्यादा विचार केला नाही असं आमचं वैयक्तिक मत आहे. त्यावेळी बाबा जर हरले असले तरी कुठंतरी पद मिळावं, काय मिळावं किंवा त्यांचा विचार व्हावं, त्यांना जोमानं ताकद इकडे मिळाली नाही तशी शिवसेनेकडून.
आता ShivSena नाही म्हणलं केवढा किती केवढा गट आहे कोल्हापूरमध्ये बाबांचा आपल्या कागल तालुक्यामध्ये?
कागल तालुक्यामध्ये बा आहे की पन्नास टक्क्यावरच आहे.
पन्नास टक्के.
हम्म.
आता ShivSena जे आता कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेतलेला आहे.
हो हो, कार्यकर्त्यांना सगळ्या आपल्या तालुक्यातल्या विश्वासात घेऊनच हा निर्णय झालेला आहे. परत आता आणि मग कागलला मेळावा म- मोठा होणारच भविष्यकाळात.
भविष्यकाळात अशा म्हणजे अं, काही म्हणजे भाजपचे नेते वगैरे मंडळी येणार असं काय आहे?
हम्म. येणार येणार की भाजपचे ते फडणवीस साहेब सुद्धा येणार आहेत असं आम्हाला बाबा बोलले परवा. आणि चंद्रकांत दादा, ते बावनकुळे साहेब हे सर्वजण येऊन भाजपचं एकदम मोठा कार्यक्रम हा कागलला होणार आहे.
अं, कुठंतरी म्हणजे बाबांच्यामुळे कागलमध्ये ShivSena जिवंत होती.
हम्म, बरोबर.
आता या शिवसेनेचं काय असं वाटतं तुम्हाला?
आता ShivSena जिवंत आम्ही ठेवायचं काम केलं आता पंधरा वर्ष बाबाने, त्यावर आम- आम्हाला योग्य निर्णय किंवा न्याय व्यवस्थित मिळाला नाही, कुठेतरी पद मिळावं किंवा शिवसैनिकांना काहीतरी तालुक्यात अं, सत्ता असताना सुद्धा आपल्याला जास्त काय मिळालं नाही.
तिने तिने दात घेतले.
उद्धव ठाकरे साहेब हे होते मुख्यमंत्री, त्यावेळी सुद्धा आपला जास्त विचार झालाच नाही कुठल्याही गोष्टीत.
अं, एकंदरीत बघितलं तर राजकारणाचं विद्यापीठ मानलं जातं कागलमध्ये. आपण पाहिलं तर गटातटाचं राजकारण हे मोठं असतं. यामध्ये घाडगे गट, मुश्रीफ गट, मंडलिक गट या अशा अनेक गट या अं, मतदारसंघामध्ये पाहायला मिळतात. पण आता सध्या कार्यकर्त्यांची आपण बातचीत केली तर या बातचीतमध्ये असून दिसून येत नाही की जो निर्णय घेतला हा योग्य आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून संजय बाबा घाटगे हे शिवसेनेसाठी काम करतात, पण त्यांच्या अं, त्यांच्यासाठी ShivSena पक्ष म्हणून कधी पुढे आला नाही किंवा त्यांना जे अं, जे पद किंवा त्यांना जे सन्मान दिला पाहिजे हा सन्मान मिळाला नाही. तसेच गेल्या आमदारकी आमदारकीच्या निवडणुकीमध्ये देखील त्यांना उमेदवारी निश्चित असताना देखील निश्चित डावलण्यात आलं. हाच कुठंतरी एक मनाला लागलेला, कार्यकर्त्यांच्या मनाला लागलेली एक गोष्ट होती आणि हाच याच कारणामुळे कुठंतरी हा निर्णय घेतला असं या कार्यकर्त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकामध्ये ह्या निकाला ह्या या निर्णयाचा किती पत परिणाम होतो हे आता येणारी वेळ सांगेल. तसेच गोकुळची निवडणूक देखील काही दिव दिवसावर काही महिन्यावरती येऊन ठेपली आहे, त्यामध्ये देखील कशा प्रकारे अ, यामध्ये युती होते हे देखील पाहणं यावेळी गरजेचं राहणार आहे. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामॅन नरेंद्र देसाईसह सलमान जमादार, kolhapur.